आज मी बनवणार आहे अंडा भुर्जी पाव. चला बघूया आपण कशी बनवतात ही रेसिपी. आज आपण बनवणार आहे अंडा भुर्जी पाव आणि त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे कोथिंबीर, टमाटर, कांदा, कढीपत्ता, लसूण अद्रक पेस्ट, मिरची, मीठ, गरम मसाला, हळद, तिखट, अंडी आणि पाव. आपण बघूया आता कशी बनवायची. मी तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यात मी तेल घालून घेते. आपलं तेल गरम झालंय, त्याच्यावर मी कांदा घालून घेते. तुम्ही जर कांदा टमाटर कापून ठेवला तर 5 मिनिटात तुमची भुर्जी तयार होते. आपण कांदा शिजण्यासाठी थोडं मीठ घालून घेऊ. आता आपण मिरची घालून घेऊ आणि कढीपत्ता पण घालते, अद्रक लसणाची पेस्ट घालते. आपला कांदा शिजत आलाय, आता मी टमाटर घालून घेते. आपण आता मसाले घालून घेऊ. हल्दी पावडर अर्धा चमचा, घरगुती मसाला, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार मी 2 चमचे घेतले, अर्धा चमचाला गरम मसाला. आता आपले मसाले जळू नये म्हणून आपण थोडासा पाणी घालून घेणार आहे. आता मी 2 मिनिटाचं झाकण ठेवते. आपण आता चेक करू आपले मसाले शिजलेत का. आपलं पाणी सुकलाय आणि मसाल्याला तेल सुटलंय, पण मगाशी मीठ कमी घालून घेतला होता, मी आता मीठ घालते थोडं. आता आपल्याला अंडी घालून घ्यायची आहेत. आता आपण हे मिक्स करून घेणार आहे. आपण आता गॅस कमी करून 1 मिनिटाची वाफ काढून घेऊ. आपण आता बघू, आपली तयार झाली. आता 2 मिनिटं तिला परतून घ्यायची आणि मग खाण्यासाठी काढून घ्यायची. आपण आता तिला कोथिंबीर घालून घेऊ. तयार आहे. मी आता तिला काढून घेते. मी भाजी काढून घेतली. आता ते तव्यामध्ये बटर किंवा तेल तुम्ही काही घालू शकता. मी तेल घालून पाव गरम करून घेते. पाव कट करून घेतले. हे आपले पाव आता गरम झाले. गॅस बंद करते आणि मी काढून घेते. बघा आपली भुर्जी तयार आहे. मी आता ती पावात भरून घेते. तुम्ही बघू शकता आपली अंडा भुर्जी पाव तयार आहे. मी 2 पावांमध्ये भरून घेतले आणि 2 पाव तसेच ठेवले. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही भरून खाऊ शकता किंवा अशीही खाऊ शकता, चपाती बरोबर, भाकरी बरोबर. कशी वाटली भुर्जी पावची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sanskriti cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.